जे करतात ना नेते, माजी नेते, त्यांना सांगायचं भडव्याला काही धंदे बंद करा. लोकांचं नुसतं तलतलाटणं शाप नाही घ्यायचे. लोकांचे खोटे गुन्हे दाखल करून आज त्यांच्या परिवारावर त्यांच्यावर काय वेळ ओढवते हे तुम्ही प्रत्यक्ष बघा, मग तुमच्या लक्षात येईल.
साहेब, तुम्ही आता परत
आणि एक गुन्हा नाही झाला साहेब, माझ्याकडे पुरावे आहेत, पुरावे. इथं या पोलीस स्टेशनचे कमीत कमी सात आठ गुन्हे झाले.
साहेब, ऐका ना, दोन मिनिटं मुद्दे बोललो.
बोला ना,
हा जो प्रकार आहे ना साहेब, हा प्रकार वालीव कुठलं गाव होतं? चिलोत्पत्ता. वालीव म्हणजे कामांच्या हद्दीच्या पलीकडे
तुमच्या हद्दीत मारहाण झाली, ते ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर पंधरा वीस दिवसात कारवाई नाही केली. शेवटी झक मारून त्या आदिवासी मुलांनी केस मागे घेतली, केस मागे घेतली.
मागचा प्रकार.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, नक्की करायचं काय लोकांनी इथे येऊन? आणि तुम्ही तुमचं काम करा. मी स्पष्ट सांगतो, अजिबात आम्ही इंटरफेअर नाही करणार. एक तरी मला सांगा, माझ्या अकरा महिन्याच्या कालावधीत अख्ख्या पोलिसांनी सांगावं, एक तरी मामा
मग तू कुठे अर्धा घेऊन तू अर्धा घेऊन कुठे
आणि काय वेळ लक्षात ठेवा, जर तो खोटं बोलला ना का वेपन काढले तर त्याला बदलून काढा.
तू मला मारायचं.
मी याच्यात ऐका ऐका याच्यात ऐका याच्यात मीही माफ नाही करणार. माझं स्पष्ट डिवाइस घडला. भिवंडी तालुक्यातील ग्रामीण हद्दीत खार्डी गावात वाद झाला, मारहाण झाली दुसऱ्यांदा. अगोदर देखील झाली होती, तेव्हा देखील तो ॲडमिट होता. आता तो कसा तरी निसटून पळून आला. पळून आल्यानंतर इथे तीन तीन साडेतीन तीन तास त्यांना आत घेतलं जात नाही. आत गेल्यानंतर त्यांना सांगितलं बाहेर बसा. ठीक आहे ना, अर्धा तास, एक तास, दोन तास, तीन तास तर तुम्ही बोलवतच नसाल. मी दोन तासापूर्वी डी वाय एस पी साहेबांना फोन केला, त्यांनाही सांगितलं कसं असा असा प्रकार घडलेला आहे. डी वाय एस पी साहेब देखील बोलले की मी बोलतो म्हणून. आणि ही पहिली घटना नाही आहे. तालुका पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी आत्तापर्यंत आठ ते दहा गुन्हे, तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपीला न अटक केल्यामुळे, त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळं ते आरोपी मोकाट सुटले. हा जो काही प्रकार या पोलीस स्टेशनमध्ये चालतो, म्हणून आज मी त्यांना फक्त विनंती करण्यासाठी आलो की ह्यापुढं असं करू नका. कारण जर फिर्यादी फिर्याद द्यायला आल्यानंतर अधिकारीच सांगायला लागले, अरे तुला कुठं मारहाण झाले, नाही झाली, तुझ्यावर तलवार नाही काढलं, बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर समजतो कसं? मग त्यांना नेमका कोणाचा फोन येतो? ह्या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. परंतु ठीक आहे, म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की ह्यापुढं अशा प्रकारे कोणीही आरोपी असू दे, कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाट सुटता कामा नये. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, फिर्यादीची दखल घेतली पाहिजे. कारण फिर्यादीची दखल तुम्ही चार चार तास घेणार नाही तर त्याच्यानंतर मग फिर्यादी हा एकदम नर्वस होतो. काही वेळा तर तो मग घाबरून, कारण ज्यांनी मारलेला असतो त्या आरोपीचे देखील इथं लोकं असतात, पोलीस देखील विचारत नाही, शेवटी काही वेळा घाबरून तो इथून पळून जातो. तर असे जे सत्य प्रकार आहेत मी त्यांना सांगितलं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, मी तुम्हालाही माहीत आहे, मी अकरा महिने झाले असते, दहा साडेदहा महिने मी असे कधी हवेत बोलत नाही पुराव्याशिवाय, त्यामुळे सगळे पुरावे देखील आहेत. परंतु यावेळेस मी त्यांना विनंती केलेली आहे, पुढच्या वेळेस जर असा प्रकार झाला तर नक्कीच या पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन केले जाईल आणि मग कोणी अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.